नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या पुढे आलो आहे. रामदीपमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. नुकताच शिवसेना एकनाथ शिंदे गटातर्फे पालघर कलेक्टर ऑफिस येथे लोकदरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या लोकदरबाराला परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची विशेष उप उपस्थिती होती. यावेळी आमदार विलास तरे, रवींद्र फाटक आणि या कार्यक्रमाचे सर्व आयोजन करणारे पालघर आणि डहाणूच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख कुंदन सनके, वसंत चव्हाण आदी मान्यवर मंडळी या कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रशासनाचे सर्व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तहसीलदार आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार, पालघर एस पी बाळासाहेब पाटील यांसह अनेक शासकीय प्रतिनिधी उपस्थित होते. ज्या लोकांच्या अनेक वर्षाच्या समस्या प्रलंबित होत्या त्या या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत ज्या ठिकाणी जशी परिस्थिती आहे तिथे त्याचा त्वरित मार्ग काढून विविध समस्या या ठिकाणी नागरिकांच्या सोडवल्या. धन्यवाद.
एक दिवा उद्धाराचा आणि एक दिवा राष्ट्रगीत आणि राष्ट्रगीतासाठी सर्वांनी कृपया उभं राहायचे.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब त्यांची सह्याद्रीचा सिंह शिवशंभुराजा.
दाखवून दिला आम्हाला.
साठी ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा लोकदरबार या ठिकाणी व्यवस्थित लक्ष देऊया. मनपूर्वक सर्वांना आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना.
रिपोर्ट पाठवून देतो सर, एक पाच सहा दिवसात जाईल रिपोर्ट एस डी कडे.
मी तुम्हाला माझं असं म्हणणं, तुम्ही पाच सहा दिवस सांगितलं, या महिन्यामध्ये होऊ शकेल?
हो हो हो.
ठीक आहे, या महिन्यात करा. ओके, ठीक आहे. मी या महिन्यामध्ये रिझल्ट देतो असं सांगितलं. या महिन्यात जर रिझल्ट नाही आला परत आपलं धरणं होईल या महिन्यात. एक मे पूर्वी आपण सांगितलं. अहो, त्यांचं एकट्याचं नाही आहे, पुन्हा गावाचं रस्ते बंद केलं आहे. असं कसं कोणाला अधिकार असतो? उद्याच माणसं पाठवा, उद्या सुट्टी आहे तरी पाठवा. त्यांनी केलेलं आहे, सुनावणी झालेली आहे, परंतु अजून निकाल आलेला नाही. निकाल ताबडतोब द्यायला सांगा. आठवड्याभरामध्ये आता जजमेंट द्यायला का आठवड्याभराचे जास्त वेळ लागणार नाही. आठवड्याभरात जजमेंट देऊन टाका तुम्ही जबाबदारी घेऊन. ठीक आहे. काय तुमचं म्हणणं काय, त्यांचं म्हणणं काय, त्यांना सुटसुटीत कशा पद्धतीने करायचं? त्यांनी महापालिका महापालिकेचं कोण आहे?
Chief officer Palghar.
Palghar नगर परिषद. मुख्याधिकारी पालघर. ते आता काय आहे, यांना नारळ फोडत आहे. चौदा तारखेला जयंतीच्या दिवशी नारळ फोडलं तर बरं होईल, खुश होतील. काय एवढं मोठं काम नाही हो. हा, करून टाका नारळ, यांना घेऊन जा, नारळ फोडा, सुशोभीकरण करून टाका. जाऊन द्या इकडे, मी पाहिजे तर तुम्हाला ते हे देऊन टाका. हा, काय एवढं करताय, थोडासा चौक नाही थोडा. जास्त काही मोठं वाढू नका. करून टाका. चौदा तारखेला जाऊन नारळ फोडा. जय भीम. संबंधित अधिकाऱ्यांना जागावर इकडे कोणतरी आहे का? कायदेशीर अडचणी अधिकार
चला पुढे घ्या. या साहेब इथे.
ते होते. हा, ते गोष्ट लागते. ओके?
केलात तरी चालू शकेल. धन्यवाद. ज्यांचं काम झालंय त्यांनी जायचंय.
पालघर तालुक्यात.
मुख्याधिकारी पालघर.
कोण आलंय? डिपार्टमेंटचं कोण आलंय? तुम्ही आहात? तुमचं आता मला एक गोष्ट, तुम्ही काय करतो ना, जरा थांबा, जरा आवाज आवाज जरा थांबा.
हे बोलायचं तर ते
हा, सदस्य सचिव, तुम्हाला मुलं मुली आहेत, बरोबर आहे. आता ही बघा, तुमच्या मुलीची म्हणजे कशी तिची परिस्थिती आहे. फक्त जात पडताळणीचा जो तिने अर्ज केलाय त्याबद्दल तिला रिप्लाय मिळाला नाही म्हणून तिचं भविष्य व्हायला.
रेडी कसा?
मीडिया संघ शुक्रवारी द्या ना, शुक्रवारी देऊन टाका मीडिया संघ.
नाही, एक मिनिट, तुझा हा प्रश्न सुटला. हे तुला जात पडताळणी त्याचा लगेच जर सर्टिफिकेट मिळालं तर तुझं काम होऊ शकेल का? शुक्रवारी कशाला? तुला आता तुझं कधी एक्झाम कधी आहे? या या बाराला तुम्ही ऑफिसमध्ये आपण ताबडतोब मी इकडे जनता दरबार चाल बंद होण्यापूर्वी मला हिचं सर्टिफिकेट पाहिजे. दरबार बंद होण्यापूर्वी त्या पोरीचं सर्टिफिकेट येईल पाहिजे. तुम्ही काही करा, बंद करा.
मुलगी डेअरिंग करून आली तरी साहेब अनेक लोकांच्या तक्रारी
खेळ आलेला सांगा.
टोकन क्रमांक एकतीस ते पस्तीस पुढे यायचे. टोकन क्रमांक एकतीस ते पस्तीस, तीस ते चाळीस यांनी तयार राहायचे.
अरे काय वकील करायला लागतो त्यांना, हे तुम्ही लोक असताना हे असं बरोबर नाही राजा. हा, कधी करून गेला ते सांगा. एक आठवडा ते कोणीतरी त्यांच्याबरोबर थांबा, एक आपला कार्यकर्ता थांबा, तो अर्ज गाडी पाठवा आणि ताबडतोब अर्ज त्याचं ते सर्टिफिकेट पोलीस घेऊन ये.
चला, आपला एक कार्यकर्ता
एक कार्यकर्ता घेतो त्यांना हे युवा सेना, जरा जरा युवा सेना देखू नका.
काय चालू आहे? कोणते सरकारी अधिकारी काय ते अधिकारी काय करतात, कर्मचारी काय करतात, काय समजत नाही काय चाललेलं आहे.
काय त्याच्यावर काय युवा सेनेला जरा जबाबदारी द्यावी थोडीशी.
आम्हाला पण दिसत नाही, फोटो काढायला पण दिसत नाही. काय चालू आहे काय?
चला पुढे पुढे पुढे.
Hello sir, sir sir please, sir please side side please sir.
गाडी घेऊन जा, गाडी घ्या त्यांच्या. हो ना, गुरुदरबारात या गोष्टीसाठी यायला लागतं.
एस पी साहेब पुढे आहेत बघ. चला.
एकदम स्ट्रॉंग एस पी आहे.
हो, माहिती आहे.
काय झालं राज्य परिवहन विभागाचं काय ओव्हरसी?
चौकी.
पाटील साहेब, ते मुलगा जरा हरवलेला, जरा स्वतः लक्ष घाला तुम्ही. तुझा बैल आहे.
पंच्याहत्तर टक्के लोक आदिवासी होतात आणि आदिवासी जे माता प्राधान्य लाभार्थी आणि सगळे वृद्ध आहेत.
तहसीलदार साहेब.
लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करत राहतो, पण माझ्या या लोकदरबारातलं सगळ्यात मोठं काम आज मी करतोय. एक विद्यार्थिनी सारिका नावाची आहे, तिचं एक वर्ष वाया जाणार होतं कारण तिला कास्ट सर्टिफिकेट मिळालं नव्हतं, व्हॅलिडिटी मिळाली. ताबडतोब आता एका असा निर्णय घेतला की आपला लोकदरबार आज संपण्यापूर्वी तिचं कास्ट सर्टिफिकेट तिला मिळालं पाहिजे. आणि मला त्या अधिकाऱ्यांचं सुद्धा अभिमान असं वाटतं की लोकदरबाराची ते वाट बघत होते की आपल्याला आदेश प्रताप सरनाईकांचा येईल आणि नंतरच आपण तिचं कास्ट सर्टिफिकेट द्यावं. म्हणजे असं होता कामा नये. कुठेतरी आजपर्यंत कितीतरी विद्यार्थी असे वंचित राहिले असतील, तसं होता कामा नये. जशी पालकमंत्री, संपर्क मंत्री किंवा मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी असते, तशीच जबाबदारी तुम्ही घ्या, कारण शेवटी तुमच्याही घरातल्या मुली आहेत, तुमच्याही घरातले मुलं आहेत, त्यांचं वर्ष वाया जायला नको. ठीक आहे, बिचारी माझ्याकडे आली, खूप हिंमत करून ती या ठिकाणी आली असेल, म्हणजे कॉलेजची मुलं वगैरे येण्याचा प्रयत्न करत नाही, ती हिंमत करून आली, त्याबद्दल तिचं मी कौतुक करतो. आणि तिला हे जे कास्ट सर्टिफिकेट, आपलं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपल्या अधिकाऱ्यांनी आणून दिलं, त्यांच्या मी मंत्री असलो तरी आभार मानतो. आणि आपण हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आता आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी देऊ.
या साईड, त्या साईडला, या साईड.
रागवत आली आणि हसत चालली. चला या, आता माझ्याकडे आहो, ऐका, आता माझ्याकडे अशा तक्रारी यायला पाहिजे परत तुमच्या लेवलला तुम्ही करा, लोक माझ्याकडे यायला नाही पाहिजे.
मी ह्या म्हणजे सर आहेत त्यांचं पहिल्यापासून, म्हणजे पहिले त्यांना thank you सांगते, कारण त्यांच्यामुळे हे पॉसिबल झालं.
संपूर्ण सभागृहासाठी एक महत्वाची सूचना आहे. माननीय मंत्री महोदय काय बोलतायत हे माननीय पत्रकार बांधवांपर्यंत पोहोचणं सुद्धा महत्वाचं आहे.
आम्ही इतक्या फेऱ्या मारून ते पॉसिबल झालं नाही, ते आज ह्यांनी करून दाखवलं एका काही क्षणात.
सर्वांनी कृपया शांतता राखायची प्लीज.
एवढंच.
विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांचे असे कागदपत्रामुळे ऍडमिशन थांबले जातात किंवा कॅन्सल होतात, अशा विद्यार्थ्यांना काय हिंमत मेसेज देणार आहात तुम्ही, काय सांगाल?
त्यांनी यावं आणि सर ह्यांच्यासारखे सरकारकडे विनंती करावी की आमचं हे काम झालं पाहिजे वगैरे.
फेऱ्या मारत
तीन महिने झाले आम्ही फेऱ्या मारतो.
काय कारण येत होतं समोरून, काय सांगत होते?
क्वेरी येत होत्या, पण त्या मेल नव्हता येत मला क्वेरीचा की काय क्वेरी आहे. त्यांनी सांगितलं पाहिजे होत्या ना मेलद्वारे. आता डिजिटल आहे सर्व, तर मेलद्वारे ते कळवलं पाहिजे होतं ना क्वेरी. आम्ही तिथे जाणार तेव्हा ते आम्हाला सांगणार की आज ही क्वेरी, मग दोन दिवसाने जाणार तेव्हा ते आम्हाला सांगणार ही क्वेरी आहे.
अधिकारी काय कारण देत होते इतके महिने?
तेच की क्वेरी आहे वगैरे, तेच त्यांचं कारण होतं किंवा ते अवेलेबल नसायचे.
मग अशा अधिकाऱ्यांना वरिष्ठांनी काय समज दिली पाहिजे? अशा अशा अधिकाऱ्यांना वरिष्ठांनी काय समज दिली पाहिजे?
त्यांनी मुलांचं तरी श- नुकसान नाही केलं पाहिजे शिक्षणाच्या बाबतीत.
तुम्ही कुठून आलेले आहे?
अरे, एज्युकेशन डिपार्टमेंटचे कोणी आहे ना?
मी पालघर बोईसरवर.
Higher education.
Six.
आदिवासी विकास विभाग. लोकदरबाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आता आहोत. उर्वरित सर्व टोकन क्रमांकांनी पुढे यायचे. उर्वरित सर्व टोकन क्रमांकांनी पुढे यायचे. लोकदरबाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आता आहोत.
त्यांना खुर्च्या वर, खुर्च्या पुढे. हे खुर्च्या लावून घ्या ना जरा. असेल ना, तिचा पर्सनल इंटरेस्ट काहीतरी असतो, त्याचं पटत नसतं. महिला सामूहिक येतात तेव्हा लक्षात घ्या की पूर्ण इमारती आणि आसपासच्या लोकांना त्याचा त्रास आहे. माझ्या ह्या लोकदरबारामध्ये त्या आल्यात म्हणजे त्या येत असताना इकडे वसई विरारवरनं एवढा खर्च करून त्या आल्यात म्हणजे समजून घ्या त्यांची मानसिकता काय आणि किती त्रस्त झालेले आहेत असतात. म्हणून आपण गांभीर्याने याची दखल घ्यायला हवी. वसई विरारच्या आता आमच्या ठाणे करून आलेले dangerous commissioner, additional commissioner Hirwade साहेब, ॲडिशनल ना, हा, तर ते कारवाई ताबडतोब करणार अनधिकृत म्हणून. म्हणजे तुम्ही लिगल काही कारवाई करा असं म्हणणं नाही, ती इलिगल म्हणून कारवाई करणार. आणि तुम्ही पोलीस डिपार्टमेंट म्हणून पांडे साहेबांशी मी पाहिजे तर बोलतो, ताबडतोब तुम्ही उद्याच्या उद्या ऍक्शन घ्या, उद्याच्या उद्या. आणि मला तुम्ही उद्या कळवायचं की बाबा ही ऍक्शन घेतली. मी परवा सर्वप्रथम माझ्या सगळ्या शिवसैनिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की लोकदरबार कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण जर कुणी बघितलं असेल तर हा पहिला लोकदरबार आहे की तात्काळ आमचे जे तीनशे त्र्याण्णव अर्जदार या ठिकाणी रेग्युलर टोकन घेऊन आले होते आणि इतर काही लोक म्हणजे चारशे पेक्षा जास्त लोकांच्या समस्या या ठिकाणी सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु या खरं सांगायचं तर बाकीच्या लोकांवर अन्यायसारखं झाल्यासारखं होईल, परंतु मला अभिमान वाटतो की आज लोकदरबार आम्ही जो भरवला, बारा तारखेला त्या सानिकाची परीक्षा आहे आणि तिला जर आज जर तिचं कास्ट सर्टिफिकेटची व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र मिळालं नसतं तर ती बिचारी परीक्षेला बसू शकली नाही. म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आणि माझ्या जीवनातला लोकदरबारामधला जर पहिला जर अतिशय महत्वाचं काम जर कुठलं झालं असेल तर सानिकाला मिळालेलं सर्टिफिकेट आहे. दरबारामध्ये प्रामुख्यानं तीनशे त्र्याण्णव आल्या आणि त्यातील बहुतांश तक्रारीचं निराकरण करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. ही वस्तुस्थिती आहे की प्रत्येक तक्रारीचं निराकरण ताबडतोब जागेवर होऊ शकत नाही, परंतु मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की एक आमची मुलगी होती सानिका किशोर घरत हिला कास्ट व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट जे आहे ते मिळालं नव्हतं. तिने वारंवार जाऊन सुद्धा, परंतु आज ती लोक दरबारामध्ये आम्हाला न्याय मागायला आली आणि आम्ही ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून दरबार संपण्यापूर्वीच तिला सर्टिफिकेट द्यावं असं आदेश दिला आणि ताबडतोब तिला एक तासामध्ये ते सर्टिफिकेट मिळालं. तिची बारा तारखेला परीक्षा आहे, म्हणजे उद्या जर तिने ते सबमिशन केलं तर ती परीक्षेला बसू शकेल. त्यामुळे मला आनंद ह्या गोष्टीचा आहे. बाकी तीनशे ब्याण्णव तक्रारी आहेत त्या संबंधित सर्व काही जिल्हाधिकाऱ्यांच्या आहेत, काही पोलीस अधीक्षकांच्या आहेत, काही सीओच्या आहेत, त्या त्यांच्या त्यांच्या स्तरावर सोडवण्याचं प्रामुख्यानं या परिवहन खात्याचा मंत्री म्हणून एक मोठी गोष्ट आज ह्या ठिकाणी घोषणा करण्यात आली आणि त्यामध्ये प्रामुख्याने आमचे संपर्क प्रमुख म्हणून श्री रवींद्र फाटक आमचे संख्ये आणि जिल्हा प्रमुख आणि त्याचबरोबर आमच्या शिवसैनिकांनी मागणी केली होती, बाकीच्याही आमच्या जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखांनी मागणी केली होती की ह्या पालघरमध्ये आर टी ओचं कार्यालय नाही आहे, तर आपण परिवहन खात्याचे मंत्री म्हणून आर टी ओचं कार्यालय चालू करा. तर मी आज घोषणा केली की मीरा भाईंदरला आर टी ओ आम्ही एम एच फिफ्टी एट घोषणा केलेली आहे, त्याचं जी आर निघालेला आहे आणि ह्याच महिन्यामध्ये मी पालघर आर टी ओची जी आर काढायचा प्रयत्न करेल आणि साधारण दोन ते तीन महिन्यामध्ये त्याचं कामही चालू करू करेल. कारण दहा एकर जागा आम्हाला आर टी ओसाठी आरक्षित आहे आणि त्या जागेवर आम्ही अतिशय अद्ययावत पुढल्या पन्नास वर्षाचा ध्यास घेऊन आम्ही ते आर टी ओचं कार्यालयाचं निर्माण करू, जेणेकरून एक पालघर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर एक सुसज्ज असं आर टी ओचं कार्यालय जिल्ह्यातील नागरिकांना मिळेल. मी आमच्या अधिकारी आणि सगळ्या संबंधित आमचे जे प्रमुख आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की अतिशय चांगल्या लोकांनी प्रतिसाद दिला. तीनशे त्र्याण्णव पैकी तीनशे त्र्याण्णव नाही, परंतु त्यापैकी बहुतांश समस्या ह्या दरबाराच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न.
तर गणेश नाईक यांनी अ, ठाण्यात जनता दरबार घेतले, त्याला उत्तर म्हणून हा लोकदरबार असल्याची चर्चा जी राजकीय वर्तुळात आहे.
बघा, हे मीडियाच्या माध्यमातून जे काही चाललं चालू केलेलं आहे ते फक्त मीडिया मध्येच नाईकांचा दरबार तर सरनाईकांचा दरबार वगैरे अशा प्रकारच्या बातम्या आल्या की आमचे नाईक तर तुमचे सरनाईक किंवा आमचे सरनाईक तर तुमचे नाईक वगैरे, हे बरोबर नाही आहे. कारण शेवटी महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये आम्हाला जबाबदारी दिलेली आणि एवढं बहुमत आम्हाला दिलेलं आहे की सर्वसामान्य जनतेची कामं भले कुठल्याही पक्षाचा मंत्री कुठेही जाऊन दरबार घेऊ शकतो, कारण शेवटी तेरा कोटी जनतेमध्ये आम्ही चाळीस जर मंत्री असेल तर सगळीकडे आम्ही पोहोचू शकत नाही. त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आम्हाला काही कामं करायची आहेत त्या जिल्ह्यामध्ये आम्ही पोहोचतो. आणि पालघर जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ह्या पालघर जिल्ह्यावर आनंद दिघे साहेबांचं विशेष प्रेम होतं. ह्या पालघर जिल्ह्यावर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी रात्री रात्री बेरात्री फिरून संघटना स्थापन केली. ह्या पालघर जिल्ह्यावर शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं विशेष प्रेम होतं आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या जिल्ह्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतलेले आणि सगळे सन्माननीय आमचे जे प- शिवसैनिकांनी निर्माण केलेले आहेत आणि त्यांचा वसा पुढे घेऊन आमचे शिवसैनिक आता ह्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आमची संघटना वाढवत आहेत आणि त्यांना सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून शिवसेनेचा एक मंत्री म्हणून जर त्यांना आम्ही खारीचा वाटा उचलला तर ते चुकीचं नाही आहे.
सर
परंतु कोणाला एकाचा दरबार झाला म्हणून दुसऱ्याचा दरबार आम्ही करतो असं मुळात नव्हे.
सर आजच्या लोकदरबाराला खू घालण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना मंत्रालयात बोलवण्यात आलं अशी चर्चा आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही असं काही नाहीये. जिल्हाधिकारी माझ्याशी बोलले. अहो सगळे समोर खो घालायचं असं फक्त जिल्हाधिकारीच प्रमुख आहेत का, बाकीचे अधिकारी नाही का? इकडे एस पी आयुक्तांपासून सगळे प्रमुख अधिकारी होते. एखादी जर बैठक असेल तर त्या बैठकीला जर जिल्हाधिकारी गेले किंवा त्या आत्ताच नुकत्याच नियुक्त या ठिकाणी झालेल्या आहेत, आमच्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त त्या होत्या. त्यामुळे असं कुणाबरोबर उगाच बोलून काही
जिल्ह्यातील परिवहन मंडळाची अवस्था खूप वाईट आहे. बसेस नाही आहेत.
मी त्या मताशी शंभर टक्के सहमत आहे की जिल्ह्यातील आमच्या ज्या जनता दरबारामध्ये आज लोकदरबाराच्या माध्यमातून तक्रारी आल्या त्या अनेक बस डेपोबद्दल आल्या, अनेक बसेसबद्दल आल्या, काही शिवशाही बसेसचं छत उडलं गेल्याच्या तक्रारी आल्या. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. काही ठिकाणी प्रसाधन गृहाची अवस्था अतिशय वाईट आहे. मी आल्या आल्या पहिलं तर डेपोमध्ये गेलो, डेपोची पाहणी केली आणि डेपोची पाहणी करून ह्या ठिकाणी आलो. एकच डेपो नाही पण महाराष्ट्रातल्या बहुतांश डेपोची ही अवस्था आहे. मी आता कार्यभार स्वीकारून शंभर दिवसाहून अधिक काळ झालेला आहे आणि त्यामुळे सगळीकडे मी स्वतः जातोय, पाहणी करतोय. प्रत्येक डेपोला व्हिजिट देऊन त्या डेपोचं बस पोर्टच्या माध्यमातून रूपांतर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि पालघरचे जे डेपो आहे ते पी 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 तत्वावर आम्ही डेव्हलप करायला देणार आहे आणि त्या माध्यमातून पालघरला एक चांगला बस पोर्ट मी काही वर्षातच निर्माण करणार. पुढल्या दोन ते तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया झाल्यानंतर याच वर्षामध्ये कामाला सुरुवात होईल. आणि राहिला प्रश्न नवीन बसेसच्या, तर प्रत्येक डेपोला दहा दहा बसेस मी आता जाहीर केलेले आहेत आजच आणि त्यानुसार काही ठिकाणी आलेले आहेत. मी काही बसेस जे आले त्याचं आज उद्घाटनही केलं, लोकार्पणही केलं. बाकीच्या डेपोमध्ये सुद्धा लवकरात लवकर बसेस येतील.